उबाठा शिवसेनेच्या प्रभाग क्रमांक अठ्ठावीसचे माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी तसंच त्यांच्या पत्नी माधवी सूर्यवंशी यांनी आज रोजी शिवसेनेच्या महाराष्ट्र राज्यव्यापी अधिवेशन दौऱ्यासंदर्भात नाशिकमधील अनंत कान्हेरे मैदान इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेसाठी आपल्या संपूर्ण प्रभागातून पाठिंब्यासाठी आपल्या संपूर्ण प्रभागातून विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, ज्येष्ठ शिवसैनिक तसंच आजी माजी पदाधिकारी या सर्वांना एकत्रित करून अडीच ते तीन हजार महिला पुरुष एकत्रित करून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सभेसाठी ढोल ताशाच्या गजरात शुभम पार्क येथील डी जी सूर्यवंशी यांच्या उबाठा शिवसेना कार्यालय येथून शेकडो बसेस, कार तसंच बाईकनं रॅलीनं सभेसाठी निघाले. यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है, जय भवानी जय शिवाजी आदी घोषणा देत सभेसाठी रवाना झाले. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असणार, कितीही अडचण आल्यास डगमगणार नाही. सामान्य जनतेच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दलचा आदर हा पूर्वीपेक्षा अधिक वाढला आहे, असं सर्वसामान्य जनतेतून बोललं जाऊ लागले.
यांच्या आज अ, सभेसाठी आज आम्ही सर्व महिला वर्ग एकत्र आलो आहोत आणि निस्वार्थ व्यक्तिमत्व म्हणून उद्धव साहेबांची नेहमीच ओळख आहे. नाशिकमध्येही त्यांना खूप अ, सन्मान आहे. महिला वर्गामध्ये त्यांची खूप चांगली ओळख आहे आणि अ, एक निस्वार्थ व्यक्तिमत्व अ, राजकारणात असूनसुद्धा समाजकारण आणि अ, एका व्यक्तीबरोबर कशा पद्धतीने वागावं किंवा माणुसकी ही काय असते ही ह्या व्यक्तीकडनं आम्हाला अ, बऱ्याचदा अनुभवायला मिळाली. एवढ्या कोरोना काळामध्ये खूप चांगलं प्रकारचं नेतृत्व त्यांनी केलं आणि सदैव अशा एका खऱ्या व्यक्तीसाठी हा इथला महिला वर्ग कायम त्यांच्या पाठीशी राहणार आहे. त्याच्यामुळे सूर्यवंशी साहेब आणि त्यांच्या अ, प्रेरणेतनं आम्ही सर्व महिला वर्ग एकत्र येऊन कायम अशा उपक्रमांना अ, एकत्र येतो आणि उद्धव साहेबांना सदैव आमचा पाठिंबा असणार आहे. कुठलीही परिस्थिती असली, कुठलंही काही असलं तर आम्ही सदैव त्यांच्या सो सोबत आहोत. साहेब, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, आमचा तुमच्यावर अतोनात विश्वास आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, अ, मी वंदना नाठे. आम्ही अ, माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या सभेसाठी गोल्फ क्लब मैदानावर सगळ्या जणी चाललोय. मोठ्या प्रमाणात महिला आमच्या बरोबर आहेत आता आणि जे उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही सगळे चाललोय आणि आम्ही डी जी सूर्यवंशी भाऊ यांच्या पत्नी माधवीताई सूर्यवंशी यांच्या सगळा हा महिला वर्ग, सगळा मैत्रिणींचा, मोठ्या संख्येने मैत्रिणींचा ग्रुप आहे त्यांचा आणि त्या ग्रुपला घेऊन आम्ही त्यांच्यासोबत चाललेलो आहे. धन्यवाद.
आमचे नगरसेवक डी जी सूर्यवंशी साहेब यांच्याकडनं महिला वर्ग जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वीस एक गाड्या आहे आणि भरपूर महिला आहे. हे सभेसाठी, उद्धव साहेबांच्या सभेसाठी आम्ही निघालो आहोत असं.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्यव्यापी दौऱ्याच्या संदर्भामध्ये गोल क्लब मैदानावर असं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी अधिवेशनाचं प्रयोजन केलेलं आहे आणि ह्या प्रयोजनाच्या माध्यमातून डी जी भाऊ सूर्यवंशी नगरसेवक हे पडत्या काळामध्ये सुद्धा उद्धव साहेबांच्या सोबतच आहेत. आज या ठिकाणी सर्व महिला, पुरुष, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख हे सर्व ज्येष्ठ शिवसैनिक, सर्व आजी माजी पदाधिकाऱ्यांच्या मिळून डीजी भाऊ सूर्यवंशी व माधवीताई सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणाहून वीस महिलांच्या, पुरुषांच्या बसेस आणि साधारणतः शंभर फोर व्हीलर अशा पद्धतीने प्रायव्हेट गाड्यांसह एक साधारणतः तीन हजार तीन हजार महिला पुरुष यांचा मॉब घेऊन आम्ही सभेसाठी रवाना होत आहोत.
किरण आहेर, news today, Nashik.